Dream eleven, मोबाइल प्रीमियर लीग, गेम ट्वेंटी फोर बाय सेवन, रमी, पोकर, झुपी, विन्झो अशा ॲपनी भारतीय ऑनलाइन गेमिंगच्या विश्वात वर्चस्व निर्माण केलं असून या गेमिंग ॲपच्या कंपन्यांनी लाखो डॉलर अब्ज कमावले आहे. भारतीय क्रिकेट संघासह अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी आयोजकत्वही या कंपन्यांमार्फत बहाल केले जाते. मात्र या पद्धतीवरही आता निर्बंध येणार असून खेळाडू किंवा सेलिब्रिटींना अशा ॲपची जाहिरातही करता येणार नाहीये. त्याचं कारण म्हणजे भारत सरकारने लोकसभेत ऑनलाइन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक दोन हजार पंचवीस सादर केलाय. विरोधकांच्या गदारोळातही विधेयक मंजूर झालंय. सरकारच्या या निर्णयावर सोशल मीडियावर लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या आहेत. एकीकडे ऑनलाईन गेमिंग उद्योगात काम करणाऱ्यांच्या नोकऱ्या जाण्याची भीती सतावत आहे, तर दुसरीकडे काही लोक सरकारच्या निर्णयाचे स्वागत करत आहे आणि ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालण्याच्या निर्णयाला योग्य ठरवत आहे. या विधेयकानुसार ई स्पोर्ट आणि सोशल गेम्सना प्रोत्साहन दिलं जाईल, तर ऑनलाईन मनी गेम्सवर पूर्णपणे बंदी घातली जाईल. डिजिटल तज्ज्ञांचं म्हणणं आहे की पारंपरिक जुगाराच्या तुलनेत तरुण पिढी ऑनलाईन जुगाराकडे अधिक आकर्षित झाली आहे. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आता गेमच्या मदतीने कोणतीही व्यक्ती ऑनलाईन सट्टेबाजी करू शकणार नाही. सरकारचं असं म्हणणं आहे की अशा ऑनलाईन गेम्समुळे फक्त एखाद्या व्यक्तीचं वा त्याच्या कुटुंबाचं नव्हे तर मनी लॉन्ड्रिंग, टॅक्स चोरी आणि दहशतवादाला फंडिंग होण्यापर्यंत याची पाळेमुळे जाताना दिसत आहे. सरकारने ऑनलाईन गेमिंगचे तीन प्रकार सांगितले आहे. पहिला वर्ग म्हणजे ई स्पोर्ट, दुसरा ऑनलाईन सोशल गेम्स आणि तिसरा ऑनलाईन मनी गेम्स. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे सचिव एस कृष्णन यांनी या तीन कॅटेगरी स्पष्ट केल्या आहे. त्यांचं म्हणणं आहे की बरेच लोक फक्त त्यांच्या मनोरंजनासाठी ऑनलाईन जुगार खेळू लागतात, परंतु लवकरच त्यांना त्याचं व्यसन लागतं. ते म्हणतात की जसं एखाद्या बुद्धिबळ खेळतो तसं ते ऑनलाईन माध्यमातही खेळता येतं. असे खेळ हे ई स्पोर्ट अंतर्गत येतात. यामध्ये जिंकल्यावर काहींना बक्षीस रक्कम मिळण्याची शक्यता असते. यामध्ये खेळाडूंचा अनुभव महत्वाचा असतो. ते म्हणतात की मुलं या ऑनलाईन सोशल गेमच्या मदतीनं काहीतरी शिकतात आणि या गेम्समध्ये तुम्हाला काही सबस्क्रिप्शनची रक्कम द्यावी लागते, परंतु त्या बदल्यात पैसे जिंकण्याची अपेक्षा नसते. यश कृष्णन पुढे म्हणाले की जिथं असं म्हटलं जातं की तुम्ही थोडे पैसे गुंतवा आणि तुम्हाला अशी आशा दिली जाते की तुम्ही जास्त पैसे जिंकू शकता. तुम्ही जितकं जास्त खेळाल तितकं तुम्ही जास्त रक्कम जिंकाल असं सांगितलं जात असेल तर ही कॅटेगरी ऑनलाईन मनी गेमची असेल. पबजी मध्ये अनेक खेळाडू एकेवेळी व्हर्च्युअल ॲपवर उतरतात आणि या खेळात जो शेवटपर्यंत टिकतो तो विजयी होतो.
फ्री फायर देखील पबजी सारखाच गेम आहे आणि यामध्ये जलद आणि लहान लहान कालावधीचे सामने असतात. या विधेयकाच्या कलम दोन जी नुसार ज्या खेळांमध्ये खेळाडूला पैसे किंवा काहीतरी आर्थिक लाभाच्या बदल्यात जिंकण्यासाठी शुल्क किंवा पैसे किंवा टोक्स गुंतवावे लागतात, अशा सर्व खेळावर बंदी घातली जाईल. ही इंडस्ट्रीशी संबंधित लोकांना असं वाटतं की हा कायदा झाल्यानंतर लोक fantasy sport games, online rummy, cards game, पोकर platform आणि ऑनलाईन टीम तयार करून थेट पैशाची गुंतवणूक असणारे गेम्स खेळू शकणार नाही. मात्र सायबर कायदेतज्ञ आणि सर्वोच्च न्यायालयाचे वकील विराग गुप्ता यांचं असं म्हणणं आहे की हे विधेयक घाईघाईत करण्यात आलं आहे. ते सांगतात की ऑनलाईन मनी गेम्समध्ये दोन गोष्टी असतात. एक म्हणजे गेम्स ऑफ चान्स म्हणजे जुगार आणि दुसरा म्हणजे game of skill. Online money गेमशी संबंधित कंपन्या गेम ऑफ स्किलचा युक्तिवाद करून या निर्बंधापासून सुटका मिळवतात. सरकारने आणलेल्या या विधेयकामध्ये गेम ऑफ चान्स, जुगार आणि गेम ऑफ स्किल यांची व्याख्या केलेली नाहीये आणि या विधेयकानुसार केंद्र सरकार ऑनलाईन गेमिंग ऑथॉरिटी देखील तयार करेल. कोणता गेम मनी गेम आणि कोणता गेम ई स्पोर्ट आहे हे ठरवणं देखील त्यांचं काम असेल. याशिवाय ऑथॉरिटी सोशल आणि ई स्पोर्ट गेमची नोंदणी करेल, शिवाय नियम आणि मार्गदर्शक तत्वेही तयार करेल. आजकाल अनेक सेलिब्रिटी, क्रिकेटपटू आणि फिल्मी स्टार्स ऑनलाईन मनी गेमची जाहिरात करताना दिसत आहे. I P L संघाच्या असो किंवा इंडियन जर्सीच्या माध्यमातून हा प्रचार केला जात आहे आणि मोठ्या प्रमाणात होणाऱ्या जाहिरातबाजीमुळेच ऑनलाईन गेम अधिक लोकप्रिय झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या विधेयकानुसार कोणतीही व्यक्ती ऑनलाईन मनी गेमशी संबंधित जाहिरात करू शकणार नाही किंवा त्यामध्ये मदतही करू शकणार नाही. जर कोणी अशा प्रकारचे गेम खेळण्यासाठी लोकांना प्रोत्साहित करत असेल तर त्याला कायद्यानुसार दोन वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा पन्नास लाख रुपयांपर्यंत दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला या ऑनलाईन गेम्सवर बंदी घातल्याबद्दल काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.